महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अनुसूचित जाती जमाती काँग्रेस राजकुमारजी एंगडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. भदंत पय्याबोधी थेरो यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक वसमत येथे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. जन्मदिनानिमित्त आंबेडकर स्मारक पुतळा परिसरात सर्व मान्यवरांच्या हस्ते बोधिवृक्षाची लागवडही करण्यात आली. भदंत पय्याबोधी थेरो भिक्खू संघांनी राजकुमार एंगडे यांना मंगलमय शुभेच्छा देऊन आशीर्वाद दिला. वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे, बाळूमामा ढोरे, प्राध्यापक रमेश मानवते, गौतमदादा दवणे, भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार एंगडे, बालाजी म्हस्के, नामदेव म्हस्के, सुधाकर म्हस्के, सर्व पक्षातील, सर्व संघटनेतील, आंबेडकरी चळवळीतील सर्व नेत्यांनी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती दर्शवली. सायंकाळी राजकुमार एंगडे यांच्या निवासस्थानी नांदेड येथून आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा काँग्रेस नेते प्रफुल्ल सावंत, काँग्रेसच्या नेत्या अनिताताई हिंगोले, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रशांतदादा हिंगोले, प्रभू सावंत, महागायक अविनाश नाईक यांनी राजकुमार एंगडे त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या आणि राजकुमार एंगडे यांच्या परिवारांनीही त्यांच्या हस्ते केक कापून त्यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आज सहा जुलै रोजी आंबेडकरी चळवळीतील एक युवा नेतृत्व, धाडसी, निर्भीड, वसमत तालुक्यातील सन्माननीय माजी नगरसेवक राजकुमारजी येंगडे यांचा आज वाढदिवस आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये, बुद्धविहारामध्ये अतिशय हर्ष उल्हासामध्ये हा वाढदिवस संपन्न होत आहे. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते सन्मान्य यशवंतराव उबारे साहेब, उद्योजक यांची विशेष उपस्थिती इथं आहे. या ठिकाणावर इंजिनियर मुळे साहेब असतील, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट तेलगोटे साहेब असतील, श्रीरंग थोरात असतील, करवंदे साहेब असतील, बी एन मस्के सर असतील, बाळासाहेब मस्के, एल आर कांबळे असतील, रोहिदास साखरे असतील, सुरेशजी दवणे असतील, मोगलेजी असतील ज्येष्ठ नेते, भोगावचे सरपंच कांबळे जे आहेत. या ठिकाणावर आदरणीय मानवते सर या ठिकाणावर आहेत. एक शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं उल्लेखनीय कार्य आहे. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते या ठिकाणावर मराठवाडा भीम टायगर सेनेचे अध्यक्ष विजय कुमारजी येंगडे आणि सर्वच मान्यवर या ठिकाणावर मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. आंबेडकरी चळवळीतील नेत्यांना बळ देणं, ही एक आंबेडकरी समाजातील लोकांनी म्हणजे ते काम केलंच पाहिजे. आणि राजकुमारजींचा स्वभाव म्हणजे निर्मळ आहे. सर्व ज्येष्ठांचा सन्मान करणे, लहान्यांशी आपल्या छोट्या भावांना म्हणजे भावाप्रमाणे मानणं आणि सर्वच म्हणजे लोकांच्या सुखादुखामध्ये धावून जाणारं हे उमदं नेतृत्व आहे. त्यामुळं आंबेडकरी चळवळीमध्ये या वसमत तालुक्यामध्ये एक चांगलं नेतृत्व राजकुमारजीच्या माध्यमातून आहे. त्यामुळं आज त्यांचा वाढदिवस जो होत आहे, त्यांच्या कार्याला परत बळकटी येत राहावी, उत्तरोत्तर त्यांचे सर्व संकल्प हे पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण व्हावेत अशी एक मंगल भावना या ठिकाणावर व्यक्त करतो. आपल्या सर्वांचंही मंगल व्हावं, सर्वांचं कल्याण व्हावं.
आमचे सर्वांचे धम्मगुरू पूज्य भदंत पय्याबोधी थेरो कुरगाव नांदेड यांचाही आज वाढदिवस आहे. आणि आंबेडकरी चळवळीचे युवा नेते, काँग्रेसाचे अनुसूचित जातीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आदरणीय राजकुमार एंगडे यांचाही वाढदिवस आहे. या ठिकाणी आंबेडकरी चळवळीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती या ठिकाणी या फार मोठ्या भव्य का वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं होतं. मित्र हो, या ठिकाणी मराठवाड्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये धम्म चळवळ गतिमान करण्याचं काम पूज्य भदंत पय्याबोधी थेरो यांनी केलेलं आहे. आणि आजच्या या राजकुमार एंगडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नांदेडमध्ये भरगच्च कार्यक्रम असताना देखील भंतेजी आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आम्ही आमचं भाग्य समजतो. असेच सदैव आशीर्वाद आमच्या पाठीशी राहोत. या ठिकाणी मी एंगडे परिवाराच्या वतीनं आणि आंबेडकरी चळवळीच्या वतीनं पूज्य भदंत पय्याबोधी थेरो आणि राजकुमारजी एंगडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लाख लाख शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
मित्र आणि दलित चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, नेते, या तालुक्यामध्ये ज्यांचं भरपूर ग्रामीण असेल शहरी भागामध्ये संपर्क असलेले दलित चळवळीचे कार्यकर्ते राजू एंगडे यांच्या आज वाढदिवसानिमित्तानं मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आणि परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने त्यांची पुढील वाटचाल अशीच खंबीरपणे चालत राहावं यामुळे शुभेच्छा देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.